Sawantwadi Vaishyawada येथील श्री हनुमान मंदिरात 21 दिवसांचा सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात व भक्तिमय वातावरणात सुरू आहे. गणेशोत्सवातील संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं येथील भाविकांनी सुमारे 5121 मोदकांचा नैवेद्य श्रींचरणी अर्पण केला. गणेशोत्सवातील संकष्टीनिमित्त सकाळी पुरोहित गणेश दीक्षित यांच्या मार्गदर्शनाखाली सामुदायिक अथर्वशीर्ष पठण करण्यात आलं. यानंतर दुपारी महाआरती करण्यात आली. यावेळी श्रींचरणी सहस्त्र मोदकांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. गणेशोत्सवात रोज भजनासह धार्मिक कार्यक्रम सुरू असतात. आज 5121 मोदकांचा नैवेद्य श्रींचरणी अर्पण करण्यात आला. यावेळी वैश्यवाडा येथील शेकडो रहिवासी उपस्थित होते.